नमस्कार मित्रांनो, किस्सा जीवनाचा एवढाच आहे की आयुष्य बनवण्याच्या नादात आयुष्य जगणं आपण विसरून गेलोय. जेव्हा शांत राहणारा व्यक्ती अचानक किंचाळू लागतो, ओरडू लागतो, तेव्हा समजून जा की हद पार झालेली आहे. जीवनात विश्वास त्यांच्यावरच ठेवा जे निभवण्यालायक आहेत, नाहीतर काही वेळाची साथ तर जे आरती उठवणारे म्हणजेच प्रेत उठवणारे पण देत असतात. काही गोष्टी आयुष्यात असं विसरा जसं गुन्हा करताना तुम्ही देवाला विसरून जाता. प्रेम कोणत्याही दुर्घटनेपेक्षा कमी नाही. जेव्हा एखाद्याबरोबर नाही झालं ते चांगलं असतं. काही मर्यादेपर्यंत इज्जत संपते. मित्रांनो, आयुष्यात प्रेम प्रेमाची भीक कधीच मागू नका. मी लोकांकडून नातं निभवून फक्त एवढंच शिकवण घेतली आहे की एखाद्याची प्रमाणापेक्षा जास्त काळजी केली तर तो तुम्हाला रद्दीच्या भावात समजू लागतो. तुला पण विसरून जाईल, पण थोडं थांब, मला थोडं स्वार्थी व्हायला वेळ लागेल. ज्या स्त्रीची आठवण तुम्हाला झोपताना येते तेव्हा समजून जा ती तुमचं जीवन जगण्याचे कारण आहे किंवा जीवन बर्बाद करण्याचं कारण आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.